उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री कुलस्वामिनी जगदंबा माता मंत्र. देहि सौभाग्य आरोग्य देहि मे परम सुखम रूपम देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी. एवमेव त्वया कार्यमस्मद्व्याधि विनाशनं सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वबाधा प्रशमन त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्मद्वैरी विनाशनं पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाश्च देहि मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना. श्री गणेशाय नमः. प्रार्थना. श्री गणेशाय नमः. श्री सर अवतरणिका. प्रथम पाठविधी वाचून मग वाचा मंगलाचरण. श्री दुर्ग दुर्गाष्टोत्तर शतपूर्ण नामस्तोत्र वाचावे. देवी कवचार्गला किलक स्तोत्रे वाचावी तिने सुरेख. प्रथमाध्याय वाचावा नाशक मधुकैटभाचा. द्वितीय महिष सेनावध, तृतीय महिषासुरवध, चतुर्थी देवी स्तुती अगाध देवता करीती. पंचमी चंडमुंड सांगती दूत शुंभाचे माघारी येते धूम्रलोचन वदतो षष्ठी. सप्तमी चंडमुंडवध, अष्टमी रक्तबीज संहार, नवमी निशुंभ तोठार, दशमी निशुंभ वध विस्तार देवी वर एकादशी. द्वादशी सप्तशती महिमा, त्रयोदशी श्रुत वैशोत्तमा देवी वर देतसे उत्तमा त्रयोदश ऐसे हे. ऋग्वेदोक्त तंत्रोक्त देवी सूक्त प्राधानिक वैकृतिक गुप्त मूर्ती रहस्य वाचाने मस्त क्षमा प्रार्थनेशी. देव्यापराध क्षमापन ते स्तोत्र वाचून श्री दुर्गा माते करा एक चित्ते आरती ते कर्पुरारती पुष्पांजली मंगलाभिषा समर्पण अंतिम प्रणाम निवेदन. ऐसा एक पाठ परिपूर्ण दुर्गा सप्तशतीचा. सात्विक पूजा एकाग्रधान एक चित्ते करावे पठन सकाम निष्काम भावपूर्ण सफळ होती. आत्यंतिक सार्थका कारणे वारंवार पठन करणे श्री जगदंबेच्या वरदाने त्व लाभने कृत कृत्यता. ओम इति श्री अच्युत वीरचित्तायाम अवतरणिका कथनम.
पाठविधी व्रत धरा. गेला तो काळ मागे विधिवत करणे ध्यान पूजा घडेना. एखादा पुण्यपंथी जरी कुणी दिसे तो जना पाहवेना. पैसा साहित्य सारे विषय विभवा मागुती धाव घेई. भाविका तू भवानी चरणी नुसता आकुला भाव देई. स्नाना पाणी न कोठे शुभस्थळ नसे शांत एकांत जागा. पोटा पायी न लाभे समय करण्या शास्त्रवत स्न्यास अंगा. कोणी इच्छील त्याला कुणीही नवदे सत्य तो पंथ कैसा. कोणी गर्विष्ठ भारी भ्रम कुणी करी काळ सर्वत्र ऐसा. एका मार्गास जाता कुणी म्हणतसे रे युगा काय जाशी. माझाची धर्म मोठा शरण मजसी एक ये ऐक या साधनेसी. सिद्धीचे प्रेमदावी चटक परिते अति वायार्थ होते. प्रारब्ध कोण तोडी पळपळ तनूची. आयु हे व्यर्थ जाते. माझे ऐका न ऐका अनुभव जीवीचा सांगतो वाचकांना. सद्ग्रंथ हाती घेता तिळाही न करा कोणत्या कामनांना. लाभे जी शक्य वेळा मन स्थिर करुणी आसनी शांत बैसा. पुण्यात्मा सत्य तो जो दुखवी न कुणा गुंती न मोह पाशा. देवीचे स्तोत्र भारी द्विजवर म्हणती मंत्रसिद्ध अर्थ मोठे. भक्ता दारिद्र्यकारी लुडती धन बहु क्रोध तात्याशी दाटे. देवी ती माय माझी बली तीच वदती क्रौर्य हे राक्षसांचे. वाचा सात्विक भावे वळवीत मना पाठ ते सद्यशाचे. व्रत शार्दूल विक्रीडित. ऐका शांतपणे विशुद्ध सुमने वचा घरी मंदिरी सत्वाहार करा उपकृती नरा श्रद्धा असो अंतरी. जेव्हा पुण्य जुळे मनोरथ फळे लोळे पदी मान्यता. दुर्गा सप्तशती सदा श्रवणे हे सर्वास दे धन्यता. ओम इति श्री अच्युत वीरचित्ताया पाठ विधी निरूपण. मंगलाचरण. ओम देवी दुर्गा मंगला विश्वमूर्ते सर्वाठाई बुद्धी तू प्राणस्फूर्ते शांताकारा चंडिका मायकाली मी सद्भावे वंदितो पाठकाळी. सद्ग्रंथाचा पाठ हा पूर्ण व्हावा, श्लोकांचा जो अर्थ तो कळावा, संकष्टाचा दूर हो अस्तमान, स्वातंत्र्याचा दीप्त हो सूर्यपूर्ण. काही सेवाहीन जीवा घडू दे, काही सेवा दीन जीवा घडू दे, संतापायी देह माझा पडू दे, धर्माची रक्षणी चित्त लागो, सत्कर्माचा जीवनी दीप जागो. शौर्य धैर्य वीर्य तेजस द्यावे, पाठामागे पाठ होता स्वभावे, पाठी सोडवी पे पोटी घे पाडसाला, नम्रत्वे मी वाचितो मंगलाला. सहस्रकोटी शतलक्ष पाठ कितीही होत न पाही चित्त, प्रसन्न चित्ते वरदेई माते, निष्कर्म सिद्धी फळ जीवनाते. इति श्री अच्युत वीरचित्ताया मंगलचरणे. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र. ईश्वर उवाच. शतनाम सांगतो मी तू ऐक कमलानने.
पाठमात्रे जयाची या दुर्गा संतुष्ट होतसे. ओम सती साध्वी भोपिता भवानी भवमोचनी आर्या दुर्गा जया आज्ञा दे त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंडघंटा महातपा मनोबुद्धिरहंकारा चित्तरूपा चित्ताचिती सर्वमंत्र मयी सत्ता सत्यानंद स्वरूपिणी अनंता भाविनी भव्या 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 सदागती शांभवी देव माता जय चिंतारत्न प्रिया सदा सर्व विद्या दक्षकन्या दक्षयज्ञ विनाशिनी अपर्णानेक वर्णाचे पाटला पाटलावती पटांबर परिधाना कलमंजीर रंजनी अमेय विक्रमा क्रूरा सुंदरा सुर सुंदरी वनदुर्गा जय मातंगी मतंगमुनी पूजिता ब्राह्मी माहेश्वरी ऐंद्री कौमारी वैष्णवी तथा चामुंडा यौ वाराही लक्ष्मी जय पुरुषाकृती विमलोत्कर्षिणी ज्ञाना क्रिया नित्यात्मबुद्धिदा बहुला बहुल प्रेमा सर्व वाहन वाहना निशुंभ शुंभ हननी महिषासुरमर्दिनी मधुकैटभहंती जय चंडमुंड विनाशिनी सर्वासुर विनाशा जे सर्वदानव घातिनी सर्वशास्त्री शास्त्रमयी सत्या सर्वास्त्रधारिणी तथा अनेक शस्त्रहस्ताचे अनेकास्त्रस्य धारिणी कुमारी एक कन्या जे किशोरी युवती यती अप्रौढा युवकन्या जे वृद्धमाता बलप्रदा महोदरी मुक्तकेशी घोररूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती कराली जे अनंता परमेश्वरी कात्यायनी जे सावित्री प्रत्यक्षा ब्रह्मवादिनी. हे ऐसे रोज वाची जो दुर्गा नाम शताष्टक असाध्य त्यास न काही त्रिलोकी देवी पार्वती. धनधान्य सुताजया गज अश्वादि वैभव चतुर्वर्ग तथांती लाभे मुक्ती सनातन. कुमारीशी पूजोनिया ध्याता देवी सुरेश्वरी. पराभो पराभक्ती सवे पूजा म्हणा नाम शताष्टक सिद्धी लाभ तया होती देता ती वर देवता. दास्यत्व करती जे राजश्री प्राप्त होतसे. वृत्त इंद्रप्रजा गोरोचनालतक कुंकुमाने सिंदूर कर्पूर मधुत्रयाने लेखोन यत्रा विधीने धारी सदा होई शिवाप्रमाणे. छंदनुष्टुप भौमावस्या अर्धरात्री चंद्रशतभिषांतरी लिहुनी वाचता स्तोत्रा लाभे संपत्ती भाविका. इति श्री विश्वसारतंत्रे दुर्गाष्टोत्तर शतनाम स्तोत्र समाप्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अम्बा माता की जय. श्री अम्बा माता की जय. श्री अम्बा माता की जय.
देव्या कवचम. ओम अस्य श्री चंडीकवचस्य ब्रह्मऋषी अनुष्टुप छंद चामुंडा देवता अंगन्यासोक्त मातरो बीज दिग्बंध देवतास्तत्व श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग. ओम नमश्चंडिकाये. मार्कंडेय उवाच. अतिगुह्य जे संसारी मानवा सर्व रक्षका पिता माते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटाजी कुष्मांडा चौथी असे पंचम स्कंद माता ती षष्ठ कात्यायनी असे सप्तकाल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नीत जळता कोणी शत्रुने खिळतारणी. विषम संकटा माझी भयार्था शरणागता न त्यांचे होतसे किंवा अशुभरण संकटी विपत्ती न दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तुझ्या मुंडा वाराही महिषासना ऐंद्री गज समारूढा वैष्णवी गरुडा गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखी वाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता प्रिय हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता माता समस्त ऐशाया सर्व सर्वयोग समन्वित भूषणे शोभती नाना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ताया रती शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हलानी मुसलायुधे खेटक तोमरानी परशु पाशा अनकी कुंत त्रिशूल आयुध शारंगायुध परमायुध शारंगायुध उत्तम दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता भय द्यावया देवहितांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिती. नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी गे मज रक्षतु. पूर्वेश इंद्रिरक्षाया अग्नेयी अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खडगधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्मानी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्षो ऐशी चामुंडा शव वाहना पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागोती अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्षतु मस्तका मालाधारी ललाटाशी दक्षिणे अपराजिता त्रिनेत्राती भ्रुव मध्या यमघंटाती नासिका शंकिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिका रक्षो कर्णमुलांसी शांकरी सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्टाशी चर्चिका अधरा अमृतकरा जिव्हेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका घाटीशी चित्रघंटाजी महामाया ती टाळूसी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिष बहिकंठा नरिका नलकुंबरी स्कंधाशी खडगिनी रक्षो बाहुशी व्रजधारिणी वज्रधारिणी दोन्ही हाताशी खंड दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शिले शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मना शोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा पूतना कालिका लिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णाती पोटरीशी महाबला घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी दंष्ट्राकराली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तमज्जा वसामांस हाडमेदाशी पार्वती अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफा चुडामणी तथा ज्वालामुखी नखातेजा भेद्या सर्व संधिसी ब्रह्माणी वीर्य रक्षावे छात्रा छत्रेश्वरी तथा अहंकार मनबुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षो व्यान उदान समान हे रक्षो वज्रहस्ताती प्राणकल्याण शोभना रूप रस रूपगंध शुद्ध स्पर्शाशी देवी योगिनी सत्व रज तमो गुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्मासी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती धना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशु चंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपदा रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता रक्षाहीन असे स्थान कवची नच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयती पापनाशिनी शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की अर्थलाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय अभीष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्ती सुनिश्चित परमेश्वरे अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामीन पराजय त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवताशी जे देवी कवच हे असे त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी देवी कला प्राप्त होती त्रिलोकीय पराजय आयु शतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विषनासती अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्ष चरा घोरा डाकिन्याच्या महाबला ग्रहभूत पिशाचे जे यक्षगंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयीच्या पाहता पळती तया होतसे मान्य राजवासी सतेज यशवान तो यशवाडे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी.
जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी. हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी. संतती नांदते त्याची पुत्रपौत्रादी तोवरी. देहांती परमस्थान महामाया कृपाबळे. सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे. पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य विश्वा शिवासवे. ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. अर्गला स्तोत्रम. ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णु ऋषी अनुष्टुप छंद श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग. ओम नमश्चंडिकाय. मार्कंडेय उवाच. ओम जयती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जय तो देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते. मधुकैटभहंतारे विधात्र वरदे नमो रूपजयेश देयी नावी नाशवी षडविकार हे. महिषासुरहंतारे भक्तासी सुखदे नमो रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. रक्तबीज वदे देवी चंडमुंड विनाशिनी रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दिनी देवी विक्रमा रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. पद्मपाद्य पादवंदिता सर्व सौभाग्यदायिनी रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. अचिंत्य रूपचरिते सर्वशत्रू विनाशिनी रूपजय यश देवी नाशवी षडविकार हे. निष्पापकारिणी चंडी वंदिता भक्तीने तुला रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधिनाशिनी रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. चंडिके जे तुला नित्य पूजती भक्तीने जन रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरी रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असोजन रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. प्रचंड दैत्य दर्पग्ने दर्पग्ने चंडिके शरणागता रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. चतुर्भुजे चतुर्मुख स्तुते परमेश्वरी रूपजय यश देई नाशवी षडविकार हे. विष्णू करी नित्यस्तोत्रा भक्तीने देवी अंबिके रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. हिमाचल सुतानाथ गातसे परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. प्रचंड भुजदंडाचे होत निर्गव दानव रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. श्री अंबिके भक्तासी देशी आनंद तोर थोरतू रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. मनासारिकी पत्नी संसार सिंधु तारिणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी. हे स्तोत्र आधी वाचोनी वाचा सप्तशती पुढे जपसंख्या फललाभे सवे प्रचुर संपदा. श्री देव्यार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. स्तोत्रम. ओम अस्य श्री कीलकमंत्रस्य शिवऋषी अनुष्टुप छंद श्री महासरस्वती देवता श्री जगदंबा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग. ओम नमश्चंडिकाय. मार्कंडेय उवाच. ओम विशुद्ध ज्ञानदेहाय त्रिवे त्रिवेद दिव्यलोचना श्रेयप्राप्ती निमित्ताय नमो सोमादधारिणे. अभिकीलकासवे हे महास्तोत्र कळोपुरे मंत्रसिद्धी तया पाठी कल्याण प्राप्ती साधका. उच्चाटनादि सिद्धीसी दुर्लभ वस्तू लाभण्या सप्तशती स्तोत्र ऐशे देवी सिद्ध्यर्थ देतसे. न मंत्र नौषध तंत्र नको साधन आणखी जपावीन फळायती सर्व उच्चाटनाधिक सिद्धी अन्यत्र मंत्राने थोर सप्तशती तरी. उत्तर लोकशंकेशी दे भगवान शंकर. सप्तशती स्तोत्र ऐसे एकची जपता पुरे समाप्ती नसे तत्पुण्या गुप्त ठेवी महेश्वर. कृष्ण पक्ष चतुर्दशी अष्टमी तिथी पाहुनी सप्तशती मंत्र जपे देवी असंतुष्ट त्यागुणे. देवीशी सर्व वाहुनी प्रसाद सेवने तिचा. किलक नाम या कर्मा शिवप्रोक्त सुमंत्र हे. ऐसे किलक साधुनी वाचे सप्तशती सदा पार्षद तो देवीचा सिद्ध गंधर्व होतसे. संसारी भय कोठे सर्वत्र फिरता मही अपमृत्यू चुके त्याचा मोक्ष त्याला मरोनिया. किलक निष्किलन हे जाणूनी पाठ हा बरा दोष न राहती कोणी फळे सप्तशती तया. सौभाग्याती स्त्रियामध्ये हा तो संतोष देवीचा. हितकारी स्तोत्र ऐसे करा पाठ निरंतर. मंदस्वरे स स्वप्नप्राप्ती पूर्णता उच्च गायनी. उच्च स्वरे करावा हा पाठ सप्तशती सदा. ऐश्वर्य जिचिया पावे सौभाग्य आरोग्य संपदा. शत्रुहानी मोक्ष सिद्धी तिला का भूलती जन. श्री देव्या कीलक स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. रात्री सूक्त. ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मास्तोत्र करीतीचे श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी ब्रह्मवाच तू स्वहा तू स्वधा देवी व षटकार स्वरात्मिक सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदू रूप अर्धमात्र अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी धारून तू विश्वाची तू तू उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रास शिजना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पाती सृष्टी रूपे जगन्मयी महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूप आहे महादेवी महासुरी प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी तू तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी शूलिनी गदिनी गोरा शंकिनी चक्रिनी तथा चापशरधरे देवी भूषुंडी परिघायुधा सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्व रूपिणी सर्व शक्ते स्तवयाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू माय तू शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसून योग्य जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित याशी दुर्धर्ष मधु कैटभा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. रात्री सूक्त श्री कुलदैवता चरणार्पमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.